श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. मुलांना हेल्दी पौष्टिक मिळावं, मुलांनीही खावं यासाठी छोटासा प्रयत्न केला आहे की मुलं आवडीने खातील. कसा वाटला मला ते नक्की सांगा. पालक आणि बीटरूटपासनं मी मुलांना कलरफुल अशा रेनबो पुरी बनवलेल्या आहे. तुम्ही अशाच पद्धतीने पोळीसुद्धा बनवून मुलांना देऊ शकता.
टिफिनसाठी, नाश्त्यासाठी किंवा हलक्याशा भुकेसाठी मुलांना आपण अशा कलरफुल रेनबो पुरी आपण करून देऊ शकतो. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन पुरी बनवायला सुरुवात करूया, अगदी हेल्दी आणि पौष्टिक.
तर इथे ना मी 2 वाटी गहू पीठ घेतलेला आहे. पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे आणि ह्या वाटीच्या मापाने मी इथे 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. सोबतच थोडीशी हळद घेतलेली आहे. अगदी पाव चमचा हळद आहे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हातावरती क्रश करून चवीनुसार मीठ टाकणार आहे. त्याचबरोबर एक बीटरूट सोलून आणि छोटे छोटे काप करून घेतले आहे. पालक घेतलेले आहे, 15 ते 20 पानं आहेत, धुवून घेतलेले आहे स्वच्छ. बीटरूटचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरमधून याची पेस्ट करता येईल, प्युरी बनवता येईल. तर सुरुवातीला ना आपण पालक हे थोडंसं गरम पाण्यात एखादा मिनिटभर उकळत्या पाण्यामध्ये टाकून याची प्युरी करण्यासाठी आपण रेडी करून घेऊया. तर एखादा मिनिटभर फक्त आपल्याला थोडासा सॉफ्ट होऊन द्यायचा आहे हा पालक आणि त्यानंतर लगेचच काढून थंड झाल्यानंतर मिक्सरला याची पेस्ट बनवायची आहे, प्युरी करून घ्यायची आहे. त्यानंतर बीटरूटचीसुद्धा आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. थोडंसं तुम्ही पाणी टाकू शकता, पाणी ॲड करून याची प्युरी बनवून घ्यायची. त्यानंतर हळदीमध्ये सुद्धा ना थोडंसं मी पाणी टाकून घेतलं आणि हळदसुद्धा ना आपल्याला पिवळा कलर मिळेल यासाठी.
तर कणकेमध्ये ओवा, जिरे आणि मीठ, हिंग हे चारही जिन्सा मी इथे टाकून घेते आणि सर्व एकत्र करून घेते, ज्यामुळे काय होईल की कणकेला छान चव येईल. आणि त्यानंतर याचे सारखे 4 भाग करून घ्यायचे आहे आणि केलेल्या 2 प्युरी आणि हळदीचं पाणी याने आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. पिठाचे सारखे 4 भाग करून घेतलेले आहे.
सुरुवातीला हळदीचे जे पाणी होतं त्यांनी मी पिवळ्या कलरची कणिक मळून घेतलेली आहे. आता त्याचप्रमाणे इथं पालकची प्युरीसुद्धा मी टाकून घेतली आणि हिरव्या कलरची कणिक मी इथे मळून घेतलेली आहे. आपण चपातीसाठी भिजवतो ना त्याच पद्धतीने कणिक भिजवायची आहे. तर इथे ना बीटरूटची प्युरी होती ती टाकून घेतली आणि गुलाबी कलरची प्युरी मी बनवून घेतलेली आहे.
साधे पाणी घेऊन आणि त्याचीसुद्धा एक आपण चपातीला भिजवतो तशी कणिक भिजवून घेतली आहे. चार प्रकारची आपल्याला कलरफुल असे कणिक भिजून झालेली आहे. थोडंसं सुकं गहू पीठ टाकून आणि आपल्याला चपाती जसं आपण लाटतो त्या पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. सर्वच पोळ्या मी अशा पद्धतीने लाटून घेतल्या. यामुळे काय होतं की मुलं बीटरूट खातात, पालक खातात, त्यामुळे मी अशा पद्धतीने ना प्युरी करून आणि ती कणिकमध्ये भिजवून तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठसुद्धा मुलांना देऊ शकता. कांदा कोथिंबीर टाकून गहू पिठामध्ये पोळीसुद्धा लाटून तुम्ही अशा पद्धतीने कलरफुल पोळीसुद्धा टिफिनसाठी देऊ शकता, थालीपीठ करू शकतात. तर म्हटलं चला वेगळं काहीतरी मुलांना आवडीने खातील म्हणून अशा पद्धतीने मी चार प्रकारचे चार कलरचे मी इथे कणिक भिजवून घेतली आणि अशा पद्धतीने मी पोळ्या लाटून घेतल्यात. सर्वच पोळ्या इथे लाटून झालेल्या आहेत. सुरुवातीला पिवळ्या कलरची पोळी मी इथे टाकली, त्यानंतर हिरव्या कलरची पोळी टाकली, गुलाबी कलरची आणि त्यानंतर कणकेची पोळी टाकून घेतली. आणि आता घट्टसर असताना आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. सर्वच पोळ्या तुम्ही बघू शकता एकावरती एक ठेवून घेतल्या. आता ना आपण याचा रोल करून घेऊया. घट्टसर असा रोल करायचा आहे जेणेकरून आपण लाटताना ही पोळी फुटणार नाही किंवा तळतानासुद्धा ना ही पोळी फुटणार नाही. तर अशा पद्धतीने ना घट्टसर असा रोल केलेला. आता सुरीने ना याच्या छोट्या छोट्या लाट्यासुद्धा आपण करून घेणार आहोत. तर थोडंसं मी ही जाडसर रोल आहे ना थोडासा पातळसर करून घेतला हातानेच आणि त्यानंतर ना तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ना लाट्या करून घ्यायच्या आणि तळ हातानेच ना आपण याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. यात जिरे, ओवा आणि हिंग टाकल्यामुळे ना पुरीला छान अशी चव येते, चवीला खूप छान लागते आणि हेल्दी पण होते. त्यामुळे ना मी अशा पद्धतीने इथे कणिक भिजवून आणि पोळ्या करून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने लाटी करून घेतलेली आहे आणि आता सुका गहू पीठ टाकून ना थोडंसं याची पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलरफुल अशी आपली ही लाटी दिसत आहे. असे तळ हाताने आपल्याला ही थोडीशी हलकी अगदी प्रेस करून घ्यायची आणि त्यानंतर सर्वच इथे मी लाट्या अशा प्रेस करून घेतलेल्या आहे. आता आपण ना याच्या पुऱ्या लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने थोडंसं सुकं गहू पीठ वापरून आणि किंवा तुम्ही तेलसुद्धा थोडंसं लावू शकता आणि अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची. आता इथे सर्वच पुऱ्या मी तुम्ही बघू शकता लाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अशासुद्धा पुऱ्या खूप छान कलरफुल दिसत आहे. अशाच पद्धतीने ना सर्व पुऱ्या मी इथे लाटून घेतल्या. आता शेजारीच गॅसवरती तेलसुद्धा तळण्यासाठी ठेवलेलं आहे गरम व्हायला. आता आपण ह्या पुऱ्या तळूनसुद्धा घेणार आहे. तेल जास्तीचं गरम पण नको आणि जास्तीचं कोमट पण नको, थोडंसं मीडियम गरम तेल पाहिजे आणि त्यावरतीच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजे पुरी जी आहे ना ती छान टम्म अशी फुगते.
थोडंसं चमच्याने ना वरतून तेल टाकायचं, म्हणजे आपली पुरी फुगण्यास मदत होते. अगदी हलक्या हाताने आपण थोडंसं तेल वरतून अशा पद्धतीने पुरी तळून घ्यायची. दोन्ही साईडने अलटून पालटून अगदी 2 मिनिटात ही पुरी तळून होते. अशा पद्धतीने दोन्ही साईडने ही पुरी तळून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता, बघताच तोंडाला पाणी येईल, खावीशी वाटणारी ही रेनबो पुरी खूप छान आहे. चवीलासुद्धा अप्रतिम होते. बघताच खावीशी वाटणारी ही रेनबो पुरी नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने ना मुलांना हेल्दी पौष्टिक अशी पुरी तुम्ही बनवू शकता. तळण्यापेक्षा तुम्हाला जर लाटून जर भाजून घ्यायची असेल पोळी तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही मुलांना पोळी भाजूनसुद्धा देऊ शकता. पालकची, बीटरूटची पुरीसुद्धा तुम्ही देऊ शकता. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.